સુંદર આ દેહ રામા સોહી રહ્યા છો, ભવિજનના મન મોહી રહ્યા છો. સુંદર આ દેહ રામા સોહી રહ્યા છો, ભવિજનના
देवळाली कॅम्पमधील बालगृह रोड, लॅम्ब रोड इथं वसलेल्या कलापुर्णम तीर्थ या पवित्र स्थळी जैन धर्मातील मूळ नायक मुनिसुव्रत दादा यांच्या भव्य मंदिराची निर्मिती करण्यात आली. या मंदिरात एप्रिलपासून श्रीमद विजय रत्नसुंदर सुरीश्वरजी महाराज यांच्या प्रवचनाचा प्रारंभ झाला. महाराज म्हणाले की दुःख, दुष्कृत्य, दोष, दुर्गती, दुर्बुद्धी यामुळे जीवनात दुःख येतं. मन कमजोर नसतं, आपण त्याला कमजोर करतो. भगवंताच्या वचनांचं पालन मनापासून करावं, तेच खरं आचरण आहे. प्रत्येकानं आपल्या कर्माचं कारण जाणून घेतलं पाहिजे. आपल्या पाच इंद्रियांचा दोष आपल्याला सतावत असतो, तेव्हा आपण इंद्रियांना जाळायचं नसतं, तर त्यांना नियंत्रणात आणायचं असतं, वश करायचं असतं. कमजोर व्यक्ती दुःखामध्ये बहाणे शोधतो, या उलट गुणवान व्यक्ती दुःखाचं कारण शोधतो. वस्तू, व्यक्ती किंवा वातावरण यामुळे माझी हार होत असेल तर तो माझा दोष आहे. आपले पुण्य कमी पडले असे समजावे आणि साधनेला लागावं. पैशांना आकर्षित करण्याची ताकद पुण्यामध्ये असते. पुण्य जर प्रबळ करायचं असेल तर परोपकार हा केलाच पाहिजे. परोपकार प्रेम असेल तर संभव आहे, त्यामुळेच परमात्म्याची प्राप्ती होते. या कार्यक्रमामध्ये दररोज सकाळी 9:30 ते 12 वाजेपर्यंत आणि दुपारी 2:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत महाराज आगम जैन धर्मातील मूलतत्वे व सिद्धांत यावर आधारित प्रवचन देणार आहेत. या प्रवचनांमध्ये 24 तीर्थकारांनी दिलेले संदेश व त्यांच्या आजच्या जीवनातील महत्त्व विशद केलं जाणार आहे. या कार्यक्रमासाठी 1000हून अधिक भाविकांनी नोंदणी केली असून त्यांनी जैन धर्म परीक्षा उत्तीर्ण करून सहभाग सुनिश्चित केला. श्रीमद विजयरत्न सुंदर सुरीश्वरजी महाराज हे जगप्रसिद्ध जैनाचार्य असून पद्मभूषण पुरस्कार आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये स्थान त्यांनी मिळवलं आहे. ते एक राजप्रतिबोधक आध्यात्मिक गुरु असून त्यांनी सामाजिक सुधारणा, नैतिक शिक्षण, व्यसनमुक्ती व अहिंसेच्या प्रचारासाठी जीवन समर्पित केलं आहे. त्यांचं प्रवचन समाज कल्याणावर आधारित असून नवतरुणांना धर्माशी जोडण्यासाठी त्यांनी विविध माध्यमांतून कार्य केलं आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
પ્રેમ ઓ ગુરુ, એવી પ્રીતિ જગાડે તારો પ્રેમ ઓ ગુરુ. કોઈ બી.
બીજાનો પ્રેમ હવે ફાવે નહીં, કોઈ બીજાનો પ્રેમ હવે ફાવે. એવો રંગાયો આજ તારા રંગમાં ઓ ગુરુ, એવો રંગાયો આજ. હું ખોવાયો ગુરુ, ઓળખાયો ગુરુ, હું રંગાયો ગુરુ, હું ભીંજાયો ગુરુ, હું ખોવાયો ગુરુ, ઓળખાયો ગુરુ. જ્ઞાન આપે ગુરુ, જ્ઞાન આપે ગુરુ, માર્ગ આપે ગુરુ, રાગ આપે ગુરુ. જ્ઞાન આપે ગુરુ, જ્ઞાન આપે ગુરુ, માર્ગ આપે ગુરુ, રાગ આપે ગુરુ.